धक्कादायक घटना, पाच वर्षांच्या बालिकेचा विनयभंग, आरोपी नाबालिग. मुंबई नाका पोलीस स्टेशन हद्दीत भारतनगर परिसरात अवघ्या पाच वर्षांच्या बालिकेचा विनयभंग झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणातील आरोपी नाबालिग असल्याची माहिती पोलिसांनी दिली असून घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच बालिकेच्या नातेवाईकांसह स्थानिक नागरिकांनी मुंबई नाका पोलीस स्टेशन बाहेर मोठी गर्दी केली. नागरिकांमध्ये प्रचंड संतापाची भावना होती. पोलिसांनी तातडीनं गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली असून घटनेबाबत सर्व आवश्यक तपासणी सुरू आहे. दरम्यान पोलिसांनी नागरिकांना विनंती केली आहे की अफवा, व्हायरल मेसेज किंवा अप्रमाणित माहितीवर विश्वास ठेवू नये आणि अशा प्रकारचे संदेश शेअर न करण्याचे आवाहन केले आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलिसांकडून युद्धपातळीवर सुरू असून पुढील कारवाईसाठी संबंधित विभागांचे पथक कामाला लागले आहे.
आज दुपारी साधारणतः दोन ते अडीचच्या सुमारास मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये भारतनगर या एरियामध्ये सौ शिल्पा रोहित भोये हिच्याकडून अशी तक्रार प्राप्त झालेली आहे की एक अल्पवयीन मुलगा तिच्या घरामध्ये घुसला घरामध्ये घुसला तिच्या बाबतीमध्ये जबरदस्ती तिची साडी फेडण्याचा तिनं प्रयत्न क केला. त्याच्यानंतर तो मुलगा तिथं पडला आणि त्याच्यानंतर त्या लहान मुलीला पण त्यांनी छेडण्याचा प्रयत्न केला. अशी एक घटना दुपारी घडलेली आहे. तर त्या संदर्भामध्ये मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जो अल्पवयीन मुलगा आहे त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील प्रोसेस मुंबई नाका पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. ह्या बाबतीमध्ये लहान मुलीवरती अत्याचार झाल्याच्या बाबतीमध्ये अफवा पसरली होती, पण आम्ही सर्वांना ह्या माध्यमातून सांगतो की असा कुठलाही प्रकार झालेला नाहीये. त्या बाईच्या बाबतीमध्ये आणि लहान मुलीच्या बाबतीमध्ये तीनशे शहात्तरच्या अनुषंगाने, जे जुनं I P C कलम तीनशे शहात्तर याच्या अनुषंगाने कुठलाही प्रकार झालेला नाहीये. त्यांची छेडखान करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे.
आता
वातावरण शांतता आहे, सर्वांना समजवलेलं आहे आणि गुन्ह्याची माहिती देखील देण्यात आलेली आहे. सर्वजण आपापल्या घरी परतलेले आहेत.
आता विनयभंग दाखल केला.
ती मोठी आहे,
हा, पण ते महिलेचं नाव घेतलं
हां, ते फिर्यादी ना.
ती मोठी आहे ना.
तिच्यावर पण झालेलं आहे ना.
नाही, ते फिर नाही.